शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही ग्रेट महाराष्ट्र चॅनल बघताय. तर मी आता आहे मान हिंजवडीमध्ये, मुळशी तालुक्यातील. तर आता तुम्ही बघू शकता इकडे म्हशीचा गोठा आहे. रिअल इस्टेटचा बिझनेस असताना पण त्याच्यासोबत त्यांना कोरोनामध्ये कळालं की शेती सोडून, म्हणजे देश किती जरी विकसित झाला तरी शेतीला दुसरा पर्याय नाही आहे. त्या फार्मचे ओनर आहेत, तुम्ही बघू शकता. नमस्कार, कसे आहात? तर हे जे आहेत हे व्यवसाय. आता तुमच्याकडे किती म्हशी आहेत
आपल्याकडं बावीस ते पंचवीस म्हशी आहेत.
आणि हा व्यवसाय तुम्ही कधीपासून सुरू केला?
झाले याला वर्ष ते बारा बारा महिन्यापर्यंत आपला कालावधी झाला.
माझं नाव आकाश ज्ञानेश्वर शिंदे, मी राहायला पिंपरीमध्ये आहे आणि आपला हा जो गोठा आत्ता जो लोकेशनवर आहे हा हिंजवडी मान या ठिकाणी आहे. आपल्याकडं सरासरी वीस पंचवीस म्हशी आहेत. आपला हा जो व्यवसाय हा एक वर्षापासून सुरू आहे. तर माझा मित्र म्हणजे भाऊच मानता येईल त्याला, त्यांनी एक गोठा चालू केला होता वर्षभरापूर्वी मरकळमध्ये.
हम्म. बरं बरं.
तर त्याच्या गोट्याच्यावरती आम्ही गेलो, जरा गोठा बघितला, जरा आम्हाला व्यवसायाच्याबद्दल जरा इन्क्वायरी केली.
हम्म.
म्हणलो आता भावाबरोबर जरा विचार केला, म्हणलो बघू काही ना काहीतरी सुरू करायचं असेल तर आपलं बघू याच्यामध्ये या लाईनमध्ये उतरून, त्या हिशोबाने आम्ही या गोट्याच्या व्यवसायामध्ये सुरू केलं.
हम्म.
या सगळ्या म्हशी आपण Murrah जातीच्या आणल्यात आणि या सगळ्या आपण हरियाणावरून आणल्यात.
हरियाणामध्ये कुठून कुठून आणल्या?
हरियाणामधून जींद जे डिस्ट्रिक्ट आहे त्यांच्या इथं आपले व्यापारी येते देव dairy farm यांच्याकडून, यांच्याबरोबर आपला कॉन्टॅक्ट झालं, त्यांच्याकडनं आपण या सगळ्या म्हशी परचेस केल्या.
हम्म. हम्म.
तर शेडला सरासरी पकडलं तरी एक पूर्ण गोट्याचं नियोजन एक सहा एक लाख रुपयापर्यंत गेलं, सहा साडेसहा लाख रुपयापर्यंत.
ओके.
म्हणजे प्रॉपर आपले पत्रे, गवन बिवन सगळं आर सी सीचं याचं.
हां हां. हम्म, हम्म. आणि किती हे आहेत, म्हणजे किती जागा आहे त्या शेडसाठी?
आता ही जी जागा आहे म्हणजे प्रॉपर आपलं चाळीस म्हशींचा गोठा आहे हा प्रॉपर, म्हणजे बच्चे सगळे पिल्लं सोडून इथं चाळीस म्हशी बसतील एवढा तर हा तीन गुंठ्यामध्ये हा शेड आहे.
हम्म. इकडं वीस आणि इकडल्या साईडला.
इकडं साईडला वीस आणि इकडच्या साईडला वीस.
बरं. मग आता तुम्ही ज्यावेळेस पहिला लॉट आणला तर का काय रेटनं आणला?
आता पहिला लॉट आणला तेव्हा सीझन म्हणजे पावसाळ्याचा सीझन होता. पावसाळ्याच्या सीझनमध्ये थोडा रेट कमी असतो, कारण का तिथं हरियाणामध्ये
हम्म.
म्हणजे त्या पिरियडमध्ये म्हशींचा रेट स्वस्तच असतो, उन्हाळ्यामध्ये जरा रेट टाईट असतो तिथं.
हम्म. हम्म. तरी रेट काय भेटला तुम्हाला?
रेट आता एक म्हशी जर घ्यायला गेलं तर एक दहा ते एक पंचवीसपर्यंत पहिल्या लॉटमध्ये जेव्हा आम्ही आणले तेव्हा त्या लॉटमध्ये एक दहा एक वीस पंचवीसपर्यंत लास्टपर्यंत ती म्हशीची किंमत होती आपली.
हम्म. किती लिटर दूध क्षमता त्याची?
आता ते लॅक्टेशनवरती पिरियडवरती आहे त्यांचं, म्हणजे फर्स्ट लॅक्टेशन सेकंड लॅक्टेशनला जरा दूध कमी आहे.
हम्म.
आता मी पहिल्यांदा जेव्हा लॉट टाकला तेव्हा त्याच्यामध्ये जास्त करून मी सेकंड थर्ड फर्स्ट लॅक्टेशनच्या म्हशी जास्त घेतल्या आणि त्यांचं दूध कवर करण्यासाठी मी थर्ड सेक थर्ड फोर्थ लॅक्टेशनच्या म्हशी घेतल्या.
हम्म. हम्म.
तर कमीत कमी पाच लिटरपासून सात लिटरपर्यंत आपल्याकडं दूध देणाऱ्या म्हशी आहेत एका टायमाचं.
मग किती एका टायमाचा?
तर उत्पन्न बघायला गेलं तर एक दोन लाख रुपयापर्यंतचं इन महिन्याला इन इन उत्पन्न आहे आपलं.
बरं, मग त्यातनं खर्च किती?
खर्च वजा करून तरी चाळीस पंचेचाळीस हजार रुपये, पन्नास हजार रुपयेपर्यंत आपल्याला महिन्याला उरतात दहा म्हशीचं.
हम्म. दहा म्हशीचं. बरं बरं. आणि समजा आता वीस वाढ जसं वाढेल तसं त्याचं उत्पन्न वाढतं.
जसं वाढत जाईल तसं उत्पन्न पण वाढत जाणार त्यांचं. आता जर तुम्ही जर दहा म्हशी घेणार तर दहा म्हशीचा तुम्हाला जास्त उत्पन्न येणार नाही. जसं तुमचं प्रोडक्शन होईल, जसं तुमचं नवीन लॉट येईल, दूध तुमचं लेवल मेंटेनिंग राहील, त्यानुसार तुम्हाला त्याचं प्रॉफिट होणार.
हां. मग आता तुम्ही ज्यावेळेस दूध त्यांच्याकडे विक्री करता ते मार्केटिंग केलं का कसं का म्हणजे कसं केलं?
हां, नाही, आता आम्ही कसं आहे, आमचा काही ना काहीतरी धंदा आम्हाला करायचाच होता, कुठला तरी कुठला व्यवसायाचा आम्ही शोधतच होतो. पण आम्हाला असा व्यवसाय करायचा होता जेणेकरून आपल्याला गिरायकांकडं अशी वाट बघायला लागणार नाही, असा हिशोब धंदा आपण शोधत होतो.
हं,
आता आम्ही इकडनं यांचं कॉन्टॅक्ट झाला आमचं देव डेअरी फार्मबरोबर, हे अरविंदजी आहे त्यांच्याबरोबर आमचा कॉन्टॅक्ट झालं.
हं, हं,
इकडनं आम्ही फ्लाईटने दिल्लीमध्ये गेलो, दिल्लीवरून यांची गाडी येते घ्यायला, हे इकडनं आम्हाला हरियाणापर्यंत घेऊन गेले.
हं, हं, हं,
तिथं गेल्यानंतर आम्ही एक दिवस विश्रांती केली यांच्या घरा घरामध्ये यांच्या घरामध्ये विश्रांती केली. दुसऱ्या दिवसापासून आम्ही म्हशीचा बघायला सुरुवात केली.
हं, बघायला.
मग गावागावामध्ये फिरून शेतकऱ्यांकडून जे आपल्याला म्हैस यांना जे आवडते हे आपल्याला म्हशी दाखवत होते.
हं,
आता आम्हाला तर याच्यामध्ये काही एवढं नॉलेज नव्हतं, आम्ही पण पहिल्यांदाच गेलो होतो. यांच्या हिशोबाने आम्ही म्हशी बघत होतो, म्हशीचे दुधाची कॅपॅसिटी बघत होतो, दोन तीन टाईम चेकिंग करून घेत होतो.
हं,
आपल्याला म्हैस आवडते, योग्य दरात आहे, कसं आहे तिचं काय, हे सगळं यांनी आपल्याला सगळं सांगितलं.
हं, हं.
त्यानुसार आपण पहिले दहा म्हशी घेतल्या.